लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात ऑक्टोबर महिन्यात मासिक पाऊस दीर्घकालीन अंदाजाच्या तुलनेत 115% जास्त असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कमाल तापमान सामान्य ते सामान्यपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये किमान तापमान सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी तापमान वाढण्याची पूर्ण शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यांमध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर, अकोला, अमरावतीसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील 7 दिवस अतिवृष्टीचा जरी इशारा नसला तरी 5 ऑक्टोबर रोजी मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात आत्तापासूनच लोकांना ऑक्टोबर हीट जाणवू लागली आहे. मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान आत्तापासूनच 30 अंश सेल्सिअसच्या वर जाऊन पोहोचलं आहे. मंगळवारी अकोला जिल्ह्याचं तापमान सर्वाधिक 35.8 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमान 2.1 अंशांनी वाढून ते 33.4 अंश सेल्सिअसपर्यंत झालं. तर नाशिकमध्ये 31.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.